अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. प्रोप्रायटर भगत टी एस, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. म्हाळुंगी नदीवरील भोजापूर धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. यामुळं नदीपात्रातून पाण्याचा प्रवाह सुरू झालाय. राजापूर आणि गुंजाळवाडी परिसरातील सर्व बंधारे भरले असून हे पाणी आता प्रवरा नदीच्या दिशेनं वाहत आहे. म्हाळुंगी नदीला पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटलाय. सह्याद्री पर्वतरांगेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं प्रवरा, आढळा आणि म्हाळुंगे नदीला मोठं पाणी आलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.